महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री माननीय श्री अजितदादा पवार यांनी आजच्या या आनंदाच्या आणि महत्त्वाच्या प्रसंगी आपलं मनोगत व्यक्त करावं अशी मी त्यांना विनंती करते.
राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीसजी, मंत्रिमंडळातील आमचे सहकारी माननीय छगन भुजबळ साहेब, तसंच चंद्रशेखर बावनकुळेजी, गिरीश महाजनजी, दादाजी भुसेजी, जयकुमार रावळजी, आशिष शेलारजी, आपले मुख्य सचिव राजेश कुमारजी, पोलीस महासंचालक रश्मी शुक्लाजी, श्रीयुत चहलजी, विजयकुमार सूर्यवंशीजी, ज्यांनी आपल्याला सगळ्यांना ह्या कार्यक्रमाच्या करता बोलवलं त्या श्रीमती व्ही राधा, शासनाचा सर्व उपस्थित असणारा अधिकारी वर्ग, सर्व सन्माननीय विधिमंडळातील उपस्थित असणारे माझे सहकारी, तसंच ज्यांना आज अनुकंपा आणि लिपिक भरतीची नियुक्ती इथं आदेश वितरण कार्यक्रमाच्या निमित्तानं जमलेल्या वेगवेगळ्या भागातून आलेले सगळे आमचे बंधू भगिनी, तसंच तरुण मित्र, पत्रकार बंधूंनो आणि माझ्या सहकाऱ्यांनो, आज एक आगळा वेगळ्या कार्यक्रमाच्या निमित्तानं महाराष्ट्रात माझ्या माहितीप्रमाणे महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये पहिल्यांदाच अशा प्रकारचा कार्यक्रम घडतोय की एका वेळेस दहा हजार तीनशे नऊ उमेदवारांना आणि त्याच्यातल्या त्यात की ज्यांच्या घरातले कर्ता व्यक्ती गेलेली आहे, ज्यांच्या घरामध्ये एक मोठं संकट अचानक ओढवलेलं आहे. मी नेहमी सांगत असतो की काळाच्या नियतीच्या पुढं तुमचं माझं कुणाचं काही चालत नाही, परंतु आलेल्या प्रसंगातनं त्याला आधार देण्याचं काम, त्याला पुन्हा उभं करण्याचं काम हे पहिल्यापासून एक परंपरा चालत आलेली. वडीलधारी लोक, त्याच्या परिवारातली लोक त्याला आधार देत असतात, परंतु तो आधार काही काळाकरता असतो. ह्यामध्ये आज तुम्हाला जे काही नियुक्तीपत्रक दिलेलं आहे ते नियुक्तीपत्र तुमच्या उद्याच्या पूर्ण वाटचालीच्या करता फार महत्त्वाचं ठरणार आहे. मला आपल्याला सगळ्यांना सांगायचं की जवळपास ऐंशी टक्के अनुकंपा तत्वावरची ही जी काही लिस्ट होती ती राज्य सरकारने पूर्णत्वाला नेलेली आहे. काही गोष्टी वेगवेगळ्या कारणाकरता राहिल्यात, परंतु ह्याच्यात अनेक गोष्टी ज्या किचकट होत्या त्या काढून टाकण्याचा प्रयत्न, त्याच्यात सुलभता आणण्याचा प्रयत्न ह्या निमित्तानं झालेला आहे.
एवढ्या मोठ्या प्रमाणावर एकाच दिवशी दहा हजारहून महाराष्ट्रातल्या अनेक जिल्ह्यामध्ये देखील हे पत्र देण्याचं काम त्या त्या भागातले पालकमंत्री आणि सगळे आमचे अधिकारी करतायत, त्यांचंही मी या निमित्तानं स्वागत करतो. आणि एवढ्या मोठ्या नोकऱ्या देण्याचा हा कार्यक्रम हे एक ऐतिहासिक अशा प्रकारचा कार्यक्रम म्हटला पाहिजे. म्हणूनच देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी पण आपल्याला सगळ्यांना या कार्यक्रमाच्या निमित्तानं शुभेच्छा दिलेल्या आहेत. आणि आजचा हा कार्यक्रम जिथं आयोजित केलेला आहे ह्या केंद्राला देखील स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांचं नाव दिलेलं आहे. आणि यशवंतराव चव्हाण साहेबांनी नेहमी प्रशासकीय दृष्टिकोन लोककेंद्री होता. त्यांचं जर तुम्ही पुस्तकं वाचली किंवा त्यांच्या जुन्या लोकांना आठवणी त्याच्या कशा होत्या त्या जर पाहायचा प्रयत्न केला तर चव्हाण साहेबांनी सामान्य माणसांच्या समस्या समजून घेऊनच आपल्या प्रशासनाला अधिक कार्यक्षम आणि संवेदनशील बनवण्याचा प्रयत्न हा त्या काळामध्ये ह्या राज्याचे पहिले मुख्यमंत्री म्हणून केला. त्यांनी नेहमी नोकरशाहीला आणि विकास कामांशी जोडून एक सामाजिक न्याय आणि समतेच्या तत्वांना प्राधान्य देण्याचं काम त्या काळामध्ये केलं आणि त्यांचा वारसा आपल्याला सगळ्यांना पुढं चालवायचा आहे. चव्हाण साहेब नेहमी म्हणायचे की पदाधिकाऱ्यांनी नाही म्हणायला शिकलं पाहिजे आणि अधिकाऱ्यांनी हो म्हणायला शिकलं पाहिजे. आणि याचा अर्थ असा होतो की सत्ताधारी असतील, विरोधक असतील, कोणतीही गोष्ट लोकानुनय करून त्या ठिकाणी ते करायला भाग पाडायचा प्रयत्न करतात आणि अधिकारी प्रत्येक गोष्टीवर नियम सांगून जबाबदारी टाळण्याचा प्रयत्न करतात. त्यामुळं सरकारी कामांवर सर्वांचा अंकुश राहील अशा पद्धतीनं तिथं काम केलं पाहिजे. शासकीय सेवेत असताना आपल्या घरातल्या कर्त्या व्यक्तीचं निधन झाल्यानंतर कुटुंबात येणाऱ्या ज्या काही अडचणी आहेत त्याच्यामध्ये पात्र असणाऱ्या सदस्याला ही नोकरी देण्याचं काम आपण केलेलं आहे. परंतु पाठीमागच्या काळात आम्ही सगळ्यांनी लोकप्रतिनिधी म्हणून अनुभव घेतला, कधी तांत्रिक कारणामुळं, कधी प्रशासकीय दिरंगाईमुळं ह्या नियुक्त्या रखडलेल्या होत्या. काही जण यायचे की अहो किती वर्ष आम्ही थांबायचं, वेटिंग लिस्ट लागायची, त्या वेटिंग लिस्टमधला लवकर नंबर यायचा नाही. कधी कधी बिंदू नामावलीच्या संदर्भामधल्या वेगवेगळ्या प्रकारच्या अडचणी त्या ठिकाणी यायच्या. आणि या संवेदनशील विषयामध्ये शासनाने लक्ष घातलं, अनुकंपाचं धोरण त्या ठिकाणी कॅबिनेटनी तयार केलं आणि त्या धोरणामुळं वेळोवेळी सुधारणा देखील करण्यात आल्या आणि ही अतिशय महत्त्वाची बाब घडली. म्हणूनच हा प्र आजचा दिवस उजाडला. दोन हजार सत्तेचाळीस पर्यंत विकसित महाराष्ट्राचं आपलं ध्येय आपल्याला सगळ्यांना मिळून साध्य करायचं आहे, तर आपल्याला प्रशासनात तशा प्रकारच्या सुधारणा देखील कराव्या लागतील आणि त्या दृष्टीनं आमच्या महायुतीच्या सरकारने, ह्या राज्य सरकारने काही ठोस आणि ऐतिहासिक सुधारणा करण्याचा निर्णय घेतला आहे. आणि या सुधारणा केवळ प्रशासकीय दृष्ट्यानंच त्याच्या महत्त्वाच्या नाही, तर नागरिकांच्या देखील वेळेत न्याय मिळवून देण्यासाठी देखील अत्यंत महत्त्वाच्या त्या ठरतायत. त्या दृष्टीनं एकूणच जो काही विचार मुख्यमंत्र्यांनी केला आणि त्याच्यामध्ये दीडशे दिवसाच्या कार्यक्रमाच्या अंतर्गत अनुकंपा नियुक्ती तसंच लिपिकच्या वेळेत नियुक्तीची प्रक्रिया ही मिशन मोडवर राबवण्यात आली आणि त्याचाच परिणाम म्हणून आज आपल्याला दसरा झाल्यानंतर दिवाळी तर पुढे येणार आहे, परंतु दिवाळीच्या आधी दसरा झाल्यावर तुम्हाला ही एक महत्त्वाची संधी या राज्य सरकारने उपलब्ध करून दिलेली आहे. आणि आज दहा हजारहून अधिक कर्मचाऱ्यांना शासकीय सेवेमध्ये नियुक्ती करतात, हे त्याबद्दल मी प्रशासनाचे प्रमुख या नात्याने मुख्य सचिव राजेश कुमारजी यांना देखील धन्यवाद देतो, त्यांचे देखील आभार मानतो. परंतु सामान्य प्रशासन विभागाच्या आमच्या अप्पर मुख्य सचिव व्ही राधा, खरं ह्याच्यामध्ये व्ही राधा यांनी सगळ्यात महत्त्वाची जबाबदारी पार पाडलेली आहे आणि त्यामुळं ह्याच्यामध्ये पारदर्शकता आली, यामध्ये अनेक त्रुटी होत्या त्या दूर करण्याचं काम केलं. मित्रांनो, कुठलंही काम करताना प्रशासन असो किंवा आम्ही लोकप्रतिनिधी असो, जीव ओतून अंग झोकून काम केलं तर अशा प्रकारचं काम उभं राहतं आणि ते व्ही राधांनी त्या ठिकाणी केलेलं आहे. आणि अशा प्रकारचं अनुकरण बाकीच्या पण अधिकाऱ्यांनी करावं, करतायत, परंतु अजून तेवढ्यापर्यंत पोचत नाही, म्हणून तिथपर्यंत जाऊन करावं अशा प्रकारची अपेक्षा मी आजच्या निमित्तानं इथं व्यक्त करतो. आमच्या व्ही राधा आणि त्यांच्या संपूर्ण टीमचं, त्यांना ह्या सगळ्या कामामध्ये ज्यांनी ज्यांनी सहकार्य केलं आणि किती प्रशासनातल्या अधिकाऱ्यांनी चांगलं काम करायचं ठरवलं तरी जोपर्यंत राज्याचा प्रमुख म्हणून त्याला खऱ्या अर्थाने पाठबळ देत नाही, पाठिंबा देत नाही, ते खरं आपल्या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजींनी दिलं आणि म्हणून हे सगळं जुळून आलं. ही पण गोष्ट आपण कदा विसरू नका. अनेक वर्षापासून नोकरीत प्रतीक्षेत असलेल्या माझ्या गरजू कुटुंबांच्यासाठी शासनाचा हा अत्यंत महत्त्वाचा अशा प्रकारचा निर्णय होता आणि त्याच्यामुळे शेकडो कुटुंबांच्या जीवनामध्ये आशेचा नवा किरण आलेला आहे, हे आपल्याला विसरता येणार नाही. माझी एवढीच विनंती, आज ज्यांना ज्यांना पत्र <clears throat> दहा हजाराच्या पेक्षा जास्त एम पी एस सीचे पण आणि ह्याचे पण अनुकंपा तत्वावरचे पाच पाच हजार असे तर आकडे आहेत. आता लगेच कुठल्या मंत्र्यांना, कुठल्या खासदारांना, आमदारांना बदली करता काही भेटू नका.
जिथं पोस्टिंग देतील चांद्यापासून बांद्यापर्यंत तिथं कृपा करून जावा, नाहीतर आजचा फोटो मुख्यमंत्री तुम्हीच आम्हाला पत्र दिलं, आता बदली इकडं करावं तिकडं करावं, असं काही करू नका बाबांनो. त्याच्यामध्ये शेवटी आपलं राज्य आहे. मी नेहमी म्हणतो शिवशाहू फुले शिवशाहू फुले आंबेडकरांचं राज्य आहे आणि त्याच्यामुळं त्यांनी जो विचार मांडलेला आहे त्याच्या पद्धतीनं आपण पुढे जाण्याचा प्रयत्न त्या बाबतीमध्ये करावा अशी माझी तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे. एकंदरीतच या सगळ्या कामाच्या संदर्भामध्ये महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत देखील राज्यातल्या सर्व नियुक्त प्राधिकाऱ्यांच्याकडील लिपिक संवर्गातील पदांसाठी देखील प्रथमच अशा प्रकारची एकत्रित परीक्षा घेण्यात आलेली होती आणि यामुळं पूर्वी विभागनीय होणाऱ्या स्वतंत्र परीक्षा बंद झाल्या आणि एक संघ पारदर्शक आणि प्रणाली ही उभी राहिलेली आहे. मगाशी काही काहींच्या त्या बाबतीमध्ये थोडंसं त्यांचं काही म्हणणं आपण ऐकलं, त्याच्यामध्ये पण त्यांनी सांगितलं कुठेही इतकी पारदर्शकता की कुणाला काही वेगळ्या पद्धतीनं भेटावं लागलं नाही, काही करावं लागलं नाही, इतकंच चांगल्या प्रकारे ह्या सगळ्या आपण भरती केलेली आहे, हे आपल्याला विसरता येणार नाही. मला जाता जाता एवढंच सांगायचं आहे की प्रत्येक फाईल आणि प्रत्येक नागरिक आणि प्रत्येक निर्णय त्यामागं एक जिवंत कथा असते, त्याची काळजी तुम्ही सगळ्यांनी घेतली पाहिजे. कारण आता तुम्ही शासनाचे एक घटक झालेला आहात, तुमच्याकडं आजपासून बघण्याचा दृष्टिकोन बदललेला आहे आणि त्याच्यामुळं आम्हाला ज्यावेळेस लोकाभिमुख कारभार करायचा आहे त्यावेळेस त्याच्यात तुमची पण जबाबदारी तितकीच महत्त्वाची आहे. त्याची काळजी आपण घ्या. पारदर्शकता, जबाबदारी आणि निष्ठा हे तीन शब्द तुमचे मार्गदर्शक असतील. तंत्रज्ञानाचा या युगात तुम्ही डिजिटल साक्षरता वाढवा, ई गव्हर्नन्स हातभार लावा आणि तुमच्याकडून जनतेच्या खूप अपेक्षा असतात, म्हणून आपण सर्व प्रामाणिकपणे कर्तव्य निष्ठेने हे काम करून जे काही पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांचं स्वप्न आहे की दोन हजार सत्तेचाळीस पर्यंत देश विकसित झाला पाहिजे, त्यावेळेस आपलंही राज्य त्यामध्ये विकसित महाराष्ट्र घडवण्याचं काम आम्ही सगळेजण महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून करतोय. तशा प्रकारची आमची वाटचाल चालू आहे आणि त्याच्यात तुमचंही महत्त्वाचं योगदान असलं पाहिजे अशा प्रकारची अपेक्षा सर्व नव नवीन भरती होत असणाऱ्या माझ्या सहकाऱ्यांच्या समोर व्यक्त करतो आणि या निमित्तानं तुम्ही ते कराल अशा प्रकारचा विश्वास पण व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.